कुमारिका मुली या व्रताला सुरुवात करतात आणि त्यानंतर त्यांचं लग्न झाल्यानंतर ज्या सुवासिनी स्त्रिया आहेत ह्यासुद्धा हे व्रत पुढं कंटिन्यू करतात किंवा पुढं करतात. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये जे काही सण किंवा उत्सव, जी व्रतवैकल्ये साजरी केली जातात ती सर्व आपल्या पर्यावरण, आपला निसर्ग, आपला परिसर याच्याशी निगडीत आहे. आपल्या संस्कृतीमध्ये निसर्गाला, पर्यावरणाला खूप असं मोलाचं स्थान आहे. आपण पर्यावरणाला ईश्वर मानतो, पृथ्वीला आपली माता मानतो, बरोबर आहे की? सर्व प्राणी मात्र, सर्व वनस्पती यांना आपल्या संस्कृतीमध्ये एक पूजनीय किंवा आदरणीय असं स्थान आहे. त्याच्याशी निगडीत काही पुराणामध्ये कथा आहेत आणि मग पुराणातल्या कथेनुसार ती व्रतवैकल्ये केली जातात. यामध्ये हरतालिकेचं व्रत एक व्रत आहे की ज्याच्यामध्ये हे व्रत आपली पार्वती जी आहे, शंकर पार्वती आपल्याला माहीत असते, तिनं हे पहिल्यांदा व्रत केलं होतं आणि हे व्रत शंकर आपल्याला महादेव हे आपले पती आपल्याला मिळावे म्हणून तिनं हे व्रत केलं होतं. ठीक आहे. हिमालयाची कन्या असणारी ही जी पार्वती आहे हिनं तिला महादेवाशी लग्न करायची किंवा महादेव हेच मला पती मिळावे अशी तिची इच्छा होती. परंतु तिचे जे वडील होते त्यांची अशी इच्छा होती की पार्वतीनं आपल्या विष्णूशी, भगवान विष्णू जे आहे त्यांच्याशी लग्न करावं अशी त्यांची 64 वर्षे फक्त झाडांची पानं खाऊन तिनं हे व्रत केलं. आता तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे? बघा, पूर्वीचे जे, आता हे तर देवदेवताच आहेत, पूर्वीचे जे लोक होते किंवा आपल्या महाभारत, रामायण यांच्यामधल्या काही कथानकांमध्ये जी पात्र होती किंवा आपले देव होते यांचं आयुष्य जर पुराणामध्ये आपण वाचलं तर 200-300 वर्ष असं आयुष्य त्यांना मिळालेलं होतं. तसंच हे आहे, पार्वतीला सुद्धा 64 वर्ष ती पानं फक्त झाडांची पिकलेली पानं खाऊन ती राहिली होती आणि तिनं खूप घोर असं तप केलं की महादेव हे माझे पती मिळाले. आणि मग त्यानंतर तिनं घोर अरण्यात जाऊन तपश्चर्या केली आपल्या मैत्रिणींसह. भाद्रपद शुद्ध तृतीयेला तिनं एक वाळूची पिंड स्थापन केली आणि त्याच्यावरती विविध वृक्ष वनस्पतींच्या पत्री ज्या आहेत त्या वाहिल्या, सगळ्या झाडांची पानं, कारण ती स्वतःच पानं खाऊन 64 वर्ष राहिली होती. आणि महादेवाला ह्या सगळ्या पत्री ज्या आहेत त्या वाहून तिनं ते व्रत केलं होतं. ही पुराणिक कथा झाली. आणि मग सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ असणारं असं हे हरतालिका व्रत असं मानलं जातं की सगळ्या व्रतांमध्ये हरतालिका व्रत हे सर्वश्रेष्ठ आहे आणि ते आपल्या सर्व मुलींनी करावं यासाठी ही सण हा किंवा काय म्हणतो ही व्रताची सुरुवात झालेली. आता याचा आपल्या पर्यावरणाशी काय संबंध आहे बघा. आपल्या ज्या मुली आहेत, कुमारिका आहेत, युवा अवस्थेमधल्या, यांनी हा व्रत करावा. आणि त्यांनी का करावं हे व्रत असं सांगितलं जातं, त्यांना उत्तम वर, उत्तम पती मिळावा यासाठी त्यांनी हे व्रत करावं. किंवा सुवासिनी स्त्रियांनी त्यांचा सौभाग्य आहे, त्यांच्या सौभाग्य दीर्घायुष्य त्यांना लाभावं याच्यासाठी हे व्रत करावं. या व्रतामध्ये एक छोटीशी वाळूची पिंड केली जाते आणि त्याच्यावरती 16 प्रकारच्या पत्री या वाहिल्या जातात. पत्री म्हणजे काय, तर तुमच्या परिसरामध्ये ज्या वनस्पती असतील, कोणत्या की ज्यामध्ये काही फळं आहेत, काही फुलांच्या आहेत. आता याच्यामध्ये कोणकोणत्या वनस्पती आहेत बघा. या काळामध्ये या पत्रींचे उपयोग या मुलींना माहिती व्हावे. त्या पत्री गोळा करण्यासाठी त्या मुली जाव्यात, त्यांचा आकार कसा आहे, कुठं उपलब्ध आहे, कशा वाढतात, त्याचा उपयोग काय आहे, हे त्या मुलींना कळावं. आपल्या परिसरामध्ये असणारी ही जी जैवविविधता आहे, या जैवविविधतेचा अभ्यास त्यांना करता यावा आणि निसर्गाशी त्यांचं नातं जोडलं जावं. मला वाटतं हाच एक उद्देश या व्रताच्या पाठीमागं आहे.